नमस्कार, मी प्रतीक्षा सुद्धा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या Prati Kokan Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे दामोदर नारकर यांच्या घरी आणि तिकडे अ, महिला मंडळाची fugadi येणार आहे. तर fugadiसुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर हे आहेत नारकर कुटुंबामध्ये विराजमान झालेले बाप्पा. अतिशय छान डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
ते आलेली आहे पियाळी गावठणमधील शिवशक्ती fugadi मंडळ. तर या सगळ्या महिला इथे आहेत आणि यांच्यातली ही छोटी आणि या फुगडीच्या बुवा आहेत.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. भवानी जय, भवानी वंदे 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 पियाळी पियाळी शिवशक्ती fugadi मंडळाचा.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर इकडून आम्ही घरी चाललेलो आहेत. माझ्यासोबत काकी आणि वहिनी पण होती. तर तुम्हाला आजची फुगडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.